आजच्या गोष्टीचं नाव आहे अहिंसा. तुकाराम नावाचा एक 50 वर्षाचा शेतकरी होता. दिवसभर शेतात तो राब राब राबायचा आणि रात्री विठ्ठलाचे भजन करायचा. त्याच्या मुखी नेहमी विठ्ठलाचे नाव असायचे. त्याला कसलेही वाईट व्यसन नव्हते. आपल्याकडून कळत नकळत कोणी दुखावला जाणार नाही याची तो काळजी घ्यायचा. माणूस सोडा, पण मुक्या जनावरांना सुद्धा तो जपायचा. पण त्याच्या या चांगुलपणाचा त्याच्या घरच्यांना खूप राग यायचा. त्याची पत्नी राधा त्याला खूप वरखाली बोलायची, कारण तुकाराम कधीही बैलांना मारत नसे, पिकावर कीटनाशक फवारत नसे. उत्पन्न कमी झाले तरी चालेल, पण कीटनाशक मारून कीटक मारायचे नाही असं त्याने ठरवलं. ह्या वर्षी ज्वारीचं पीक चांगलं आलं होतं. ज्वारीच्या कणसाचे दाणे पिकले होते, पक्षी दाणे टिपत होते. तुकारामच्या बायकोने तुकारामला ठणकावून सांगितलं की ज्वारीची राखणदारी करा, पक्ष्यांना ज्वारी खाऊ देऊ नका, नाहीतर आपल्यावर उपाशी राहायची वेळ येईल. तुकारामने ज्वारीच्या मळ्याच्या मधोमध एक मळा तयार केला. गोपन घेतली. पक्षी दाणे टिपायला आले की तो फक्त गोपनीचा आवाज करायचा. पक्षी उडून जायचे. पण पक्ष्यांना कळायला उशीर नाही लागला की तुकारामच्या गोपनीत दगड नसतो, गोपन फक्त आवाज करते. आता पक्षी गोपनीचा आवाज ऐकून सुद्धा उडत नसत. सगळे पक्षी ज्वारी खात होते, पण तरी सुद्धा तुकारामने गोपनीत दगड नाही टाकला. त्याला वाटलं, दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का नाम. पक्ष्यांना इजा करण्याचा आपल्याला अधिकार नाही असा विचार करून त्यानं डोक्याला हात लावून शांत मळ्यावर तो बसला. एके दिवशी त्याची पत्नी राधा त्याला भेटायला आली. तिनं बघितलं की तुकाराम डोक्याला हात लावून विठ्ठलाचं भजन गात आहे, पक्षी दाणे टिपत आहेत. ती रागात ओरडली, मुर्दा बसवला तुमचा, डोक्याला हात लावून काय भजन करताय? अहो पक्ष्यांनी अख्खा मळा खाल्ला की आता वर्षभर काय खायचं खडे, लेकरांना काय खाऊ घालायचं माती? अहो ह्या तुमच्या माणुसकी पायी माणसं मरायची वेळ आली की, असं म्हणून ती रागात निघून गेली. भरल्या डोळ्याने तुकाराम राधाला जाताना बघत होता. राधा चुकीचं काही बोलली होती असं नाही. ह्याच ज्वारीच्या पिकावर त्याच्या घरच्यांचं वर्षभर पोट भरणार होतं. हे पीक पक्ष्यांनी खाऊन टाकलं तर तुकारामच्या घरच्या लोकांवर उपासमारीची वेळ येणार होती. त्यानं निर्धार केला की आता पक्ष्यांना ज्वारी खाऊ द्यायची नाही. त्याने जड अंतकरणाने गोपनीत दगड ठेवला आणि गोपन गरा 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 फिरवली आणि सोडली. गोपनीतून सुटलेल्या दगडाने 3-4 पक्ष्यांचा जीव गेला. जमिनीवर पडलेले पक्षी बघून तुकारामने गोपन फेकून दिली आणि तो पक्ष्यांना हाकलू लागला. पण पक्षी खूप धीट झाले होते. पक्ष्यांना तुकारामची भीती वाटत नव्हती. तुकारामला ना इलाज असतो परत गोपनीत दगड ठेवावा लागला आणि गोपन परत फिरवावी लागली. परत पक्ष्यांचा जीव जाऊ लागला.